पीक विमा संदर्भात या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज आहे. तर यामध्ये रब्बी पेरण्यातील जे काही सर्व शेतकरी बांधवांनी ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेल्या होत्या त्याचप्रमाणे आता किती हेक्टरप्रमाणे, तर यामध्ये पुणे, लातूर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, नागपूर आणि कोकण तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर यामध्ये पुणेमध्ये जे काही क्षेत्र आहे ते हेक्टरमध्ये दाखवलेलं आहे 4,91,360. त्यानंतर इथं जे काही लातूरमध्ये आहे, लातूरमध्ये जे काही तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे 3,07,295. छत्रपती संभाजीनगरमध्ये जे काही 1,49,957. त्यानंतर कोल्हापूरमध्ये कमी आहे 99,289. अमरावतीमध्ये जे आहे 47,212. नाशिकमध्ये जे आहे 21,700. कोल्हापूरमध्ये जे आहे 17,248. कोकणमध्ये जे आहे 14. त्याचप्रमाणे आता ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मिळालेली नसेल व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर यामध्ये जे काही पावसामुळे जे काही शेतकऱ्यांचे पिकाचे त्यामध्ये खरीप असो, रब्बी असो, अग्रमिक असो, तर याचा विचार करतात रब्बी पीक विम्याच्यामध्ये सरासरी 17,53,118 हेक्टर इतके असून आतापर्यंत 6,13,587 जे काही हेक्टर जे काही 35% पेरणी इथं झालेली आहे जे काही रब्बीमध्ये आहे. त्याचप्रमाणे खरीपचे जे काही आहे ज्या शेतकऱ्यांनी इथं तक्रार नोंदवलेल्या होत्या तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून याचे जे काही पैसे आहेत ते जमा करण्यात आलेले आहे. तर यामध्ये रब्बीचे सरासरी क्षेत्र जे की 58,60,169 हेक्टर आहे. कोल्हापूर विभागामध्ये 99,289 हेक्टर अर्थात विभागाच्या सरासरीच्या 29% इतकी, तर लातूरच्या जे काही 3,07,295 हेक्टरपर्यंत ज्या ज्या क्षेत्रांमध्ये सर्वात जास्ती तक्रारी आलेल्या आहेत तर अशा सर्व जिल्ह्यात व सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तर त्यामध्ये पुणे, लातूर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, नागपूर, कोकण तर अशा जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जे काही पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व पीक विम्याची रक्कम जर तुम्हाला मिळालेली नसेल तर आता तुम्ही ऑनलाईन तक्रार करून तुम्ही पीक विम्याची रक्कम मिळवू शकता. सर्व व्हिडिओज आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला पीक विम्यासंदर्भात अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा, त्याची लिंक I बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. Thank you.